इथूनही आमच्या विकास आणि कल्याणकारी कामांची विजयी पताका फडकत राहील अशा प्रकारची ग्वाही मी आपल्याला या ठिकाणी देतो. येत्या पाच वर्षात जनतेला जे आश्वासनं दिलेली आहेत त्या पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही पूर्ण करू याचा विश्वास देखील व्यक्त करतो. कारण आम्ही अडीच वर्षामध्ये नाथाभाऊ कमीत कमी पाचशे पा पाच वर्ष नाही त्याहीपेक्षा जास्तीच्या कालावधीचं काम केलं. कल्याणकारी योजना असतील, विकास असेल, आणि म्हणून महायुतीने ज्या योजना सुरू केलेल्या आहेत या योजनांपैकी कुठलीही योजना बंद होणार नाही, या सर्व योजना सुरू राहतील. आणि येत्या काळात जनतेच्या कल्याणासाठी नवीन देखील योजना सुरू केल्या जातील. सर्वसामान्य लोकांचं जीवन उंचावणं, त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवणं, त्यांच्या आयुष्यात समाधान निर्माण करणं आणि राज्याला प्रगत आणि समृद्ध करण्यासाठी आमचं सरकार अहोरात्र काम करेल अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी मी देऊ इच्छितो. हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष गारटलेला दिसला, कारण अंबादासजी जनतेच्या प्रेमाची ऊब आम्हाला मिळाली, महायुतीला मिळाली. वास्तविक पाहता एवढ्या दारुण पराभवानंतर विरोधी पक्षाच्या कार्य कार्यपद्धतीमध्ये बदल होईल, वागणुकीत बदल होईल असं वाटलं होतं, परंतु दुर्दैवाने तसं काय घडलं नाही. तर का ना आरोपाला आरोपाने नाही, कामातून उत्तर दिलं. यापुढे देखील आरोपाला आम्ही कामातूनच उत्तर देऊ. जनतेला काम करणारे लोक आवडतात, शिव्याशाप देणारे नाही आवडत.